नमस्कार मित्रांनो, Sewa Academy आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, राज्यसेवा मुख्य परीक्षा पेपर 2 GSचा हे आपण बघणार आहोत. तर तत्पूर्वी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण MPSCच्या सर्व प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण लवकरच आपण आपल्या चॅनलवरती उपलब्ध करून देणार आहोत. साधारणतः दररोज एक व्हिडिओ नक्कीच अपलोड होईल. ठीक आहे, तर पहिला प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या खटल्याच्या निकालात न्यायालयीन पुनर्विलोकन हे भारतीय संविधानाचे मूलभूत वैशिष्ट्य असल्याचं म्हटलेलं आहे? मेनका गांधी खटला, गोलकनाथ खटला, SR Bommai खटला, मिनर्वा मिल खटला. चारही खटले खूप महत्वाचे आहेत, वाटलंच तर शेवटी तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. ठीक आहे, तर याचं उत्तर आहे मिनर्वा मिल खटला. मिनर्वा मिल खटला काय होता हे बघूया. हा खटला 1980 साली झालेला होता आणि सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलं होतं की न्यायालयीन पुनर्विलोकन म्हणजे ज्युडिशियल रिव्ह्यू हे भारतीय संविधानाच्या मूलभूत रचनेचा म्हणजे बेसिक स्ट्रक्चरचा एक अविभाज्य भाग आहे. संविधानाच्या 42व्या घटनादुरुस्ती कलम 368 मध्ये जे जोडलेली होती कलम 4 आणि 5 जी घटनादुरुस्तींना न्यायालयीन पुनर्विलोकनाच्या कक्षेबाहेर ठेवत होती, ती घटनाबाह्य या खटल्यामध्ये मिनर्वा मिल खटल्यामध्ये ठरवण्यात आली होती. न्यायालयाने असे स्पष्ट नमूद केले होते की संविधानाने दिलेला मर्यादित घटनादुरुस्तीचा अधिकार अमर्यादित नाही आणि न्यायालयीन पुनर्विलोकनाचा अधिकार काढून घेणे म्हणजे संविधानाच्या मूलभूत वैशिष्ट्यावर हल्ला, बेसिक स्ट्रक्चरवर हल्ला करणे आहे. त्यामुळे या खटल्याने न्यायालयीन पुनर्विलोकनाचे स्थान संविधानामध्ये अधिक मजबूत झालेले आहे. आता इतर पर्याय जे काय आहे, मेनका गांधी खटला हा काय होता, 1978 साली झालेला होता. हा खटला भारतीय संविधानातील कलम 321 म्हणजे जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्याचे रक्षण याच्या व्याप्ती संदर्भात अत्यंत महत्त्वाचा खटला आहे. या निकालाने कायद्याने स्थापित प्रक्रिया म्हणजे प्रोड्युसर एस्टॅब्लिश बाय लॉ या शब्दावलीचा अर्थ विस्तारला आणि त्यात नैसर्गिक न्यायिक तत्वे समाविष्ट केली, प्रिन्सिपल ऑफ नॅचरल जस्टिस. यानुसार काय झालेलं होतं, मेनका गांधी खटल्यानुसार कोणत्याही प्रक्रियेत केवळ कायद्याने स्थापित असून चालणार नाही, तर ती योग्य, न्यायपूर्ण आणि वाजवी, फेअर, जस्ट आणि रिझनेबल असणं आवश्यक आहे. आता गोलकनाथ खटला 1967 आहे. या ऐतिहासिक खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला की संसद मूलभूत हक्कामध्ये म्हणजेच फंडामेंटल राईटमध्ये दुरुस्ती करू शकत नाही. या निर्णयाने संसद आणि न्यायपालिका यांच्यात मोठा संघर्ष निर्माण झालेला होता. तथापि हा निर्णय 1973 म्हणजे केशवानंद भारती खटल्यामध्ये बदलण्यात आला. त्यात मूलभूत संरचना सिद्धांताची म्हणजे बेसिक स्ट्रक्चर डॉक्ट्रिन मांडणी करण्यात आली.
SR Bommai खटला 1994चा आहे. या खटल्यामध्ये केंद्र राज्य संबंध कलम 356 म्हणजे राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट या गैरवापरा संबंधित आहे. या निकालात सर्वोच्च न्यायालयाने राष्ट्रपती राजवट लागू करण्याच्या निर्णयाला न्यायालयीन पुनर्विलोकनाच्या कक्षेत आणलेले होते आणि यानुसार राष्ट्रपती राजवट लावण्याचा निर्णय मनमानी किंवा असंबद्ध कारणावर आधारित असल्यास न्यायालयात त्यात हस्तक्षेप करू शकते. या निकालाने संघराज्यीय तत्वांना म्हणजे फेडरल प्रिन्सिपलला बळकटी मिळालेली आहे. याचंच तुम्ही वाटलंच तर स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न, योग्य जोड्या लावा. सेवामध्ये अनुसूचित जाती अनुसूचित जमातीचे दावे अनुच्छेद 335, मातृभाषेतून सूचना अनुच्छेद 350A, Hindi भाषेचा विकास अनुच्छेद 350B. तर योग्य उत्तर आहे अ आणि ब. तिसरं जे काही हिंदी भाषेचा विकास अनुच्छेद 50B हा अयोग्य आहे, ते काय ते बघूयात. पहिल्यांदा पहिली जी काही जोडी आहे सेवामध्ये अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीचे दावे अनुच्छेद 355 हे योग्य आहे. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 335 संघ आणि राज्याच्या अखात्यातील सेवा आणि पदावर नियुक्ती करताना प्रशासनाची कार्यक्षमता आणि अबाधित राखून अनुसूचित जाती म्हणजे SC आणि अनुसूचित जमाती ST सदस्यांच्या हक्काचा विचार केला जाईल अशी तरतूद आहे. आणि दुसरी जोडी जे काय आहे मातृभाषेतून शिक्षण अनुच्छेद 350A ही जोडी योग्य आहे, कारण अनुच्छेद 350A नुसार भाषिक अल्पसंख्याक गटातील मुलांना प्राथमिक स्तरावर मातृभाषेतून शिक्षण देण्याची पुरेशी सोय उपलब्ध करून देणे हे प्रत्येक राज्याचे आणि स्थानिक स्वराज्य म्हणजे स्थानिक प्राधिकरणाचे कर्तव्य आहे. आणि प्रश्नातील मातृभाषेतून सूचना आहे मातृभाषेतून शिक्षण निर्देश याचा अर्थाने वापरलेले आहे. जोडी क का चुकीची आहे? कारण हिंदी भाषेचा विकास अनुच्छेद 350B ही जोडी अयोग्य आहे, कारण अनुच्छेद 350B हे भाषिक अल्पसंख्याकांसाठी विशेष अधिकाऱ्यांच्या म्हणजे स्पेशल ऑफिसर ऑफ लिंग्विस्टिक मायनॉरिटीची नियुक्ती संबंधित आहे आणि हिंदी भाषेच्या विकासाचे निर्देश हे अनुच्छेद 350 ऐवजी 351 मध्ये दिलेले आहे. अनुच्छेद 351 नुसार हिंदी भाषेच्या प्रसार आणि तिचा विकास करणे हे संघाचे म्हणजे युनियनचे कर्तव्य आहे असे नमूद केले आहे. तिसरा प्रश्न, खालीलपैकी कोणते किंवा कोणती मार्गदर्शक तत्वे 42व्या घटना दुरुस्तीनुसार समाविष्ट केलेले आहे? पहिलं, समाजातील दुर्बल घटकांना कायद्याद्वारे मोफत मदत. दुसरं, राहणीमान व आरोग्य सुधारणा. तिसरं, कामगारांच्या व्यवस्थापनात सहभाग. चौथं, राष्ट्रीय स्मारके व ऐतिहासिक स्थळांचे रक्षण. तर योग्य उत्तर आहे अ आणि क, म्हणजे पहिलं आणि तिसरं. ठीक आहे, आता सविस्तर बघूयात. भारतीय राज्यघटनेच्या 42व्या घटनादुरुस्तीद्वारे म्हणजे 1976च्या द्वारे राज्य धोरणाच्या मार्गदर्शक तत्वामध्ये काही नवीन तत्वाचा समावेश करण्यात आला. याचं जे काही आहे, पहिलं जो काही आहे तो सांगितलेला आहे की समाजातील दुर्बल घटकांना कायद्याद्वारे मोफत मदत ही तरतूद जे काय आहे अनुच्छेद 39A नुसार आहे, जे समान न्यायाला प्रोत्साहन देणे आणि गरिबांना मोफत कायदेशीर सहाय्य पुरवण्याबद्दल सांगितले आहे. हे कलम 42व्या घटनादुरुस्ती संविधानात जोडले गेले आहे, त्यामुळं हे विधान जे काही आहे पहिलं अ योग्य आहे आणि दुसरं ते पण योग्य आहे, म्हणजे कामगारांना व्यवस्थापनात सहभाग ही तरतूद 43A अनुच्छेद 43A नुसार आहे, जे उद्योगधंद्याच्या व्यवस्थापनात कामगाराचा सहभाग सुनिश्चित करण्यासाठी राज्याने पावले उचलावीत असे निर्देश देते. हे कलम सुद्धा 42व्या घटनादुरुस्तीने समाविष्ट करण्यात आलेले आहे. आणि इतर जे काही पर्याय आहे ते का अयोग्य आहे की राहणीमान व आरोग्य सुधारणा ही तरतूद अनुच्छेद 47 हे कलम या अंतर्गत येते. हे कलम पोषणमान आणि राहणीमान उंचावणे तसेच सार्वजनिक आरोग्य सुधारणे हे राज्याचे कर्तव्य मानले जाईल असे सांगितलेले आहे, परंतु हा मूळ संविधानाचाच भाग आहे, तो 42व्या घटना दुरुस्तीनुसार जोडलेला नाहीये. आणि तसंच राष्ट्रीय स्मारके व ऐतिहासिक स्थळांचे संरक्षण करणे ही तरतूद अनुच्छेद 49 मध्येच आहे आणि यानुसार राष्ट्रीय महत्वाचे स्मारके, स्थळे आणि वस्तूचे संरक्षण करणे हे राज्याचे दायित्व असेल, परंतु हे कलम संविधानाच्या मूळ म्हणजे मूळ संविधानाचा भाग होता, तो 42व्या घटना दुरुस्तीने समाविष्ट करण्यात आलेला नाहीये. ठीक आहे, पुढचा प्रश्न, मालमत्तेचा अधिकार हा कायदेशीर हक्क या संदर्भात खालीलपैकी कोणती विधान किंवा विधाने बरोबर आहेत? पहिलं विधान आहे, संस्थेच्या सामान्य कायद्याद्वारे हा अधिकार नियमित, कमी, रद्द किंवा सुधारित केला जाऊ शकतो. दुसरं आहे, ते कार्यकारी मंडळाच्या कारवाईपासून खाजगी मालमत्तेचे रक्षण करते. तिसरं आहे, ते कायदे मंडळाच्या कारवाईपासून खाजगी मालमत्तेचे रक्षण करते. तर अचूक उत्तर आहे फक्त क. ते का तर बघूयात. भारताच्या संविधानात मालमत्तेचा अधिकार हा आता मूलभूत अधिकार राहिलेला नाहीये. 44व्या घटना दुरुस्तीनुसार म्हणजे 1978 साली तो भाग 3 मधून काढून टाकण्यात आला आणि आता तो अनुच्छेद 300 अ अंतर्गत एक कायदेशीर हक्क, लीगल राईट बनलेला आहे. कायदेशीर हक्क असल्याने तो कायद्याद्वारे नियमित केला जाऊ शकतो. विधान अ, संस्थेच्या सामान्य कायद्याद्वारे हा अधिकार नियमित, कमी, रद्द किंवा सुधारणा केला जाऊ शकतो. हे विधान अंशतः बरोबर आहे, कारण मालमत्तेचा अधिकार आता कायदेशीर हक्क असल्याने तो कायद्याद्वारे नियमित, कमी किंवा सुधारित केला जाऊ शकतो. मात्र तो संस्थेच्या सामान्य कायद्याद्वारे नव्हे तर राज्याच्या विधिमंडळाने किंवा संसदेने बनवलेल्या कायद्याद्वारे नियंत्रित केला जाऊ शकतो. त्यामुळे हे विधान पूर्णपणे बरोबर नाहीये. त्याच्यानंतर जो ब दुसरं विधान आहे ते कार्यकारी मंडळाच्या कार्यापासून खाजगी मालमत्तेचे रक्षण करते. हे विधान अपूर्ण आहे, कारण मालमत्तेचा कायदेशीर हक्क कार्यकारी मंडळाच्या मनमानी कारवाईपासून संरक्षण देते, परंतु कायद्याच्या योग्य प्रक्रियेनुसार मालमत्ता अधिग्रहित केली जाऊ शकते. त्यामुळे हे विधान पूर्णपणे सत्य नाहीये. तिसरं विधान, ते कायदे मंडळाच्या कारवाईपासून खाजगी मालमत्तेचे रक्षण करते. हे विधान सर्वात अचूक आहे. जरी कायदे मंडळाला कायद्याद्वारे मालमत्ता अधिग्रहित करण्याचा अधिकार असला तरी ते मनमानीपणे किंवा कायद्याच्या प्रक्रियेचे उल्लंघन करून खाजगी मालमत्तेवर अतिक्रमण करू शकत नाही. कायद्याची प्रक्रिया योग्य असावी लागते आणि नुकसान भरपाईचा विचार केला जातो. आता पुढचा प्रश्न, अयोग्य विधान ओळखा. सर्वोच्च न्यायालय मूलभूत अधिकाराच्या अंमलबजावणीसाठी प्राधिलेख रीट जारी करू शकते. उच्च न्यायालय मूलभूत अधिकाराच्या अंमलबजावणीसाठी आणि इतर कोणत्याही हेतूसाठी प्राधिलेख रीट जारी करू शकते. मूलभूत कर्तव्याच्या अंमलबजावणीसाठी उच्च न्यायालय प्राधिलेख म्हणजेच रीट जारी करू शकते. तर फक्त क हे काय आहे, अयोग्य आहे. पहिले दोन्ही विधान हे ना योग्य आहे. ते का ते बघूयात. पहिलं विधान, सर्वोच्च न्यायालय मूलभूत अधिकाराच्या अंमलबजावणीसाठी प्राधिलेख म्हणजे रिट जारी करू शकते. हे विधान बरोबर आहे, कारण भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 32 नुसार सर्वोच्च न्यायालय मूलभूत अधिकाराचे उल्लंघन झाल्यास बंदी प्रत्यक्षीकरण, परमादेश, प्रतिषेध, उत्प्रेक्षण आणि अधिकारपुच्छा यासारखे प्राधिलेख जारी करण्याचा अधिकार आहे. म्हणूनच सर्वोच्च न्यायालयाला मूलभूत अधिकाराचं रक्षक मानले जाते. दुसरं विधान, उच्च न्यायालय मूलभूत अधिकारांच्या अंमलबजावणीसाठी आणि इतर कोणत्याही हेतूसाठी प्राधिलेख म्हणजे रिट जारी करू शकतं. हे विधान बरोबर आहे, कारण भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 226 नुसार उच्च न्यायालयाला मूलभूत अधिकाराच्या अंमलबजावणीसाठी तसेच इतर कोणत्याही कायदेशीर हक्काच्या उल्लंघनासाठी देखील प्राधिलेख म्हणजेच रिट जारी करण्याचा अधिकार आहे. उच्च न्यायालयाला हा अधिकार सर्वोच्च न्यायालयापेक्षा व्यापक आहे, म्हणजे कलम 226 नुसार. आता तिसरं विधान का चूक आहे? कारण मूलभूत कर्तव्याच्या अंमलबजावणीसाठी उच्च न्यायालय प्राधिलेख म्हणजे रिट जारी करू शकतं. हे विधान अयोग्य आहे, कारण मूलभूत कर्तव्य ही नागरिकांसाठी आहेत आणि ती कायद्याने बंधनकारक नाहीत. त्यांच्या उल्लंघनासाठी न्यायालयात दाद मागता येत नाही किंवा त्यांच्या अंमलबजावणीसाठी प्राधिलेख जारी करता येत नाही. मूलभूत अधिकार व्यक्तींना राज्याविरुद्ध प्राप्त आहेत आणि त्यांच्या संरक्षणासाठी न्यायालयात प्राधिलेख जारी करू शकते. हा दोघांमध्ये फरक. ठीक आहे. पुढचा प्रश्न, दिल्ली संबंधातील पुढील विधानापैकी कोणते विधान बरोबर आहे? पहिलं विधान आहे, 69व्या घटना दुरुस्तीद्वारे दिल्लीला राष्ट्रीय राजधानीचे क्षेत्र दिल्ली हे नाव देण्यात आले.
दुसरं, तरीही दिल्लीचा समावेश केंद्रशासित प्रदेशाच्या वर्गातच करण्यात आला. तिसरं विधान आहे, दिल्लीत सध्या विधिमंडळ आणि मंत्रिमंडळ आहे. आणि चौथं विधान आहे, राष्ट्रीय राजधानी प्रांत निर्मिती कायदा 1990 मध्ये हा विशेष संसदीय कायदा पारित करून दिल्लीचा दर्जा वाढवण्यात आला. तर योग्य उत्तर कुठलं आहे? तर अ आणि ब. अ म्हणजे चौथं जे काही ड होतं ते अयोग्य आहे. कारण काय ते बघूयात. पहिलं विधान, 69व्या घटनादुरुस्तीद्वारे दिल्लीला राष्ट्रीय राजधानीचे क्षेत्र दिल्ली हे नाव देण्यात आले. हे विधान बरोबर आहे, कारण 1991 मध्ये झालेल्या 69व्या घटनादुरुस्तीमुळे दिल्लीला राष्ट्रीय राजधानी क्षेत्र म्हणजे नॅशनल कॅपिटल टेरिटरी NCT म्हणून अधिकृत ओळख मिळाली. आणि विधान ब म्हणजे दुसरं काय म्हणतो, तरी दिल्लीचा समावेश केंद्रशासित प्रदेशाच्या वर्गातच करण्यात आला. हे विधान पण बरोबर आहे, कारण 69व्या घटना दुरुस्तीनंतर दिल्ली पूर्ण राज्य बनले नाही, तर ते अजूनही केंद्रशासित प्रदेशाच्या प्रशासकीय संरचनेचाच भाग आहे किंवा त्यामध्येच ते समाविष्ट आहेत. तिसरं विधान, दिल्लीत सध्या विधिमंडळ आणि मंत्रिमंडळ आहे. हे विधान पण बरोबर आहे, कारण 69व्या घटना दुरुस्तीमुळे दिल्लीला स्वतःचे इलेक्टेड मंत्रिमंडळ आणि सरकार स्थापन करण्याचा अधिकार मिळालेला आहे. आणि चौथं विधान म्हणजे ड अयोग्य काय आहे, राष्ट्रीय राजधानी प्रांत निर्मिती कायदा 1990 मध्ये हा विशेष संसदीय कायदा पारित करून दिल्लीचा दर्जा वाढवण्यात आला. हे विधान अचूक नाही म्हणजे चुकीचं आहे, कारण राष्ट्रीय राजधानी क्षेत्र दिल्ली सरकार कायदा 1991 हा कायदा 69व्या घटनादुरुस्तीनंतर लागू झाला, त्यामुळे दिल्लीला विशेष दर्जा प्राप्त झाला आणि विधिमंडळ व मंत्रिमंडळ अस्तित्वात आले. परंतु 1990 मध्ये असा कोणताही कायदा पारित झाला नव्हता आणि राष्ट्रीय राजधानी प्रांत निर्मिती कायदा असा कोणताही विशिष्ट कायदा अस्तित्वात नाहीये. ठीक आहे. त्याच्यानंतर आंतरराज्य परिषदेच्या कार्यकक्षेत खालीलपैकी कोणतीही बाब येत नाही. पहिली बाब दिलेली आहे, आंतरराज्यीय नद्या आणि खोरे यांच्या वापराबाबत, वितरणाबाबत आणि नियंत्रणाबाबत विवाद किंवा तक्रारीचे निराकरण करणे. दुसरं आहे, राज्य राज्यात उद्भवणाऱ्या विवादाबाबत चौकशी करून सल्ला देणे. तिसरी बाब आहे, केंद्र आणि राज्य किंवा राज्यामध्ये समान हित असलेल्या विषयाचा तपास करून त्यावर चर्चा करणे. आणि चौथी बाब आहे, अशा विषयावर आणि विशेष त्या संबंधित धोरणे व कृती याबाबत अधिक चांगल्या समन्वय साधण्यासाठी शिफारस करणे. तर योग्य उत्तर आहे, राज्यात उद्भवणाऱ्या विधानाबाबत चौकशी करून सल्ला देणे हे काय आहे, आंतरराज्य परिषदेच्या कार्यकक्षा अंतर्गत बाब येत नाही. कारण काय ते बघूयात. आंतरराज्य परिषद म्हणजे इंटरस्टेट कौन्सिल स्थापना भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 263 अंतर्गत करण्यात आली. या परिषदेची प्रमुख कार्य काय आहेत? तर आंतरराज्य नद्या खोरे यांच्या वापराबाबत, वितरणाबाबत आणि नियंत्रणाबाबत विवाद किंवा तक्रारीचे निराकरण करणे. आंतरराज्य जल विवाद तोडगा काढण्यासाठी ही परिषद खूप महत्त्वाची भूमिका बजावते. केंद्र आणि राज्य किंवा राज्यामध्ये समान हित असलेल्या विषयावर तपास करून त्यावर चर्चा करणे, सामूहिक हिताच्या मुद्द्यावर विचारविनिमय करण्यासाठी हे एक व्यासपीठ आहे. अशा विषयावर आणि विशेषतः त्या संबंधित धोरणे व कृती याबाबत अधिक चांगला समन्वय साधण्यासाठी शिफारस करणे, केंद्र व राज्यामध्ये समन्वय साधण्यासाठी परिषद शिफारस करते. त्याच्यानंतर पर्याय क्रमांक 2 हे का अयोग्य? कारण राजा राज्यात उद्भवणाऱ्या विवादाबाबत चौकशी करून सल्ला देणे हे कार्य आंतरराज्य परिषदेच्या थेट कार्यकक्षेत येत नाही. संविधानाच्या अनुच्छेद 131 अंतर्गत राजा राज्यातील विवादाबाबत थेट सर्वोच्च न्यायालयात, सुप्रीम कोर्टात, सर्वोच्च न्यायालयात राजा राज्यात उद्भवणाऱ्या